नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता एक मोठीच अपडेट आपल्याला भेटलेली आहे, ती म्हणजे मथुरची शर्यत जमलेली आहे. अ, समोर नांदिवलीची बैलं असणार आहेत, त्यांच्यावर आता नाव फिरवलं गेलेलं आहे. आणि मथुरसोबत असणारे म्हणजे जो फेऱ्यामध्ये जो बैल होता अ, हिंदकेसरी वजीर जो असू शकतो असू शकतो. अ, बघूया आपण पुढे गेल्यावर समजेलच आपल्याला. आणि आपल्या चॅनलमार्फत तीसुद्धा आपल्याला व्हिडिओ भेटणार आहे. तर ही आपल्याला जशी अपडेट भेटली तशी आपण तुमच्यासाठी पोहोचवलेली आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लवकरच वेट करत राहा आपला, की लवकरच आपली मथुरची आपल्याला शर्यत बघायला भेटेल.
मित्रांनो, Mathur एक हजार एकची शर्यत आता जमलेली आहे. अं, लवकरच आपल्याला शर्यत बघायला भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्याच मार आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला मथुरची शर्यत आपण दाखवणार आहे. समोर बघू शकता तुम्ही, मथुर एकदम सज्ज झालेला आहे. आता लवकरच थोड्या वेळात मथुरला काढणार आहेत. आणि इकडं मथुरनी आपल्या दुसऱ्या गाडीवर नाव फिरवलेलं आहे आता, आणि चांगली आपल्याला नक्कीच शर्यत भेटेल. इकडं बघू शकता तुम्ही. हम्म. आणि बघूया पैरा कोण असणार आहे, लवकरच माहीत पडेल आणि गाडी आपल्याला चांगली धावताना दिसणार आहे. तर चॅनलवर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला ही व्हिडिओ बघायला भेटेल. मित्रांनो, Mathur एक हजार एकची शर्यत आता जमलेली आहे. अं, लवकरच आपल्याला शर्यत बघायला भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्याच मार आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला मथुरची शर्यत आपण दाखवणार आहे. समोर बघू शकता तुम्ही, मथुर एकदम सज्ज झालेला आहे. आता लवकरच थोड्या वेळात मथुरला काढणार आहेत. आणि इकडं मथुरनी आपल्या दुसऱ्या गाडीवर नाव फिरवलेलं आहे आता, आणि चांगली आपल्याला नक्कीच शर्यत भेटेल. इकडं बघू शकता तुम्ही. हम्म. आणि बघूया पैरा कोण असणार आहे, लवकरच माहीत पडेल आणि गाडी आपल्याला चांगली धावताना दिसणार आहे. तर चॅनलवर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला ही व्हिडिओ बघायला भेटेल.